तीर्थक्षेत्र योजनेतील विकासकामे गुणवत्तापूर्वक आणि दर्जेदार करावीत, संबंधितांना आमदार रमेशआप्पा कराड यांच्या सूचना. निवळी गातेगाव येथील कामाची पाहणी आणि ग्रामस्थांशी संवाद. लातूर तालुक्यातील मौजे निवळी, गातेगाव, बोरगाव काळे येथील विविध विकासकामाची पाहणी करून लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी आढावा घेतला. सर्व विकासकामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक लवकरात लवकर पूर्ण करावीत, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेश आप्पा कराड यांनी शुक्रवारी सकाळी लातूर तालुक्यातील मौजे निवळी येथील श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात भक्तनिवास परिसरातील रस्ते विद्युतीकरण आणि मौजे गातेगाव येथील श्री राधाकृष्ण मंदिर आश्रम परिसरात भक्तिनिवास, सभामंडप, संरक्षण भिंत यासह विविध कामांसाठी राज्य शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत दोन्ही ठिकाणी प्रत्येकी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या निधीतून सुरू असलेल्या विकास कामाचा आढावा घेऊन पाहणी केली व समाधान व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधून विविध प्रश्नांची सोडवणूक केली. याप्रसंगी परमपूज्य विद्यानंदजी सागर महाराज, लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, तालुका कृषी अधिकारी राऊत, जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या उप अभियंता श्रीमती मोती पवळे, वीज वितरण मंडळाचे उप अभियंता शेंडे, पोलीस अधिकारी उजगरे यांच्यासह भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, ओबीसी मोर्चाचे भागवत सोट, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष नाथसिंह देशमुख, तालुका अध्यक्ष बन्सी भिसे, सांगोयाचे तालुकाध्यक्ष वैभव सापसोड, जिल्हा भाजपाचे विजय काळे, सूरज शिंदे, सरपंच अभय सोनपेटकर, गातेगाव सरपंच नागनाथ बनसोडे, उपसरपंच ज्ञानेश्वर जुगल आदींची प्रमुख उपस्थिती होती. मौजे बोरगाव काळे येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर, श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि ज्योतिबा मंदिर या देवस्थानांना भेटी देऊन आमदार रमेशआप्पा कराड यांनी कामाची पाहणी केली. तत्पूर्वी बोरगाव काळे येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. विकास कामाची पाहणी आणि ग्रामस्थांशी संवाद दौऱ्याच्या निमित्ताने निवळी आणि गातेगाव येथील ग्रामस्थांनी आमदार रमेशआप्पा कराड यांचा यथोचित सत्कार करून स्वागत केले. यावेळी भाजपाचे प्रताप पाटील, विश्वास कावळे, गोपाळ पाटील, अशोक सावंत, विनायक मगर, आदिनाथ मुळे, काशीनाथ ढगे, शिवाजी अडसूळ, धनंजय जाधव, मलारी शिरसाट, बालाजी दुटाळ, बालाजी नाईकवाडे, राजाभाऊ शिंदे, गुणवंत पांचाळ, ज्योतिराम शिनगारे, शिवाजी जाधव, उद्धव रसाळ, दादा मायंदे, अर्जुन मायंदे, बाबासाहेब भिसे, काकासाहेब साखरे, सचिन लटपटे, बाळासाहेब कदम, प्रशांत शिंदे, राजाभाऊ डोने, नितीन पोद्दार, शिवरुद्र चौंडे, राजाभाऊ डोंबे, दीपक बनसोडे, प्रदीप काळे, अमित जावळे यांच्यासह त्या त्या गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.